किरण काळे यांच्यावर दाखल खोट्या बलात्काराच्या गुन्ह्याची सखोल चौकशी करून जबाबदारांवर कठोर कारवाई करावी, तसेच महापालिकेतील रस्ते घोटाळ्याची स्वतंत्र चौकशी करण्यात यावी. पोलीस अधीक्षक साहेब अहिल्यानगर जिल्हानगर यांना निवेदन देण्यात आले आहे. सविनय निवेदन आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अहिल्यानगर शहर प्रमुख किरण काळे यांनी अलीकडेच अहिल्यानगर महानगरपालिकेतील सातशे शहात्तर रस्त्यांच्या कामामध्ये झालेल्या अंदाजे चारशे कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचे गंभीर स्वरूप जनतेसमोर मांडले. त्यांनी सरकारी निधीच्या अपहाराबाबत ठोस पुरावे सादर करून शासन आणि प्रशासनाच्या दुर्लक्षावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी या प्रश्न संदर्भामध्ये सरकारला सुद्धा पत्र पाठवून या मुद्द्याकडे लक्ष वेधले होते. याच पार्श्वभूमीवर नगर कोतवाली पोलीस ठाण्यात त्यांच्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात आली. ही बाब अत्यंत धक्कादायक, अन्यायकारक आणि पूर्वनियोजित असल्याचे आम्हाला जाणवते. ही कारवाई एक प्रामाणिक निर्भीड लोकप्रतिनिधी दडपशाहीखाली आणण्याचा कट कारस्थानाचा भाग आहे असे आमचे ठाम मत आहे. खोटे आरोप लावून किरण काळे यांची बदनामी करण्यामागे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांचे संगनमत असल्याचा संशय आहे. एका बोगस तक्रारीच्या आधारे त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करून पोलीस प्रशासनाचा गैरवापर झाल्याचे स्पष्ट दिसते. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते व खासदार संजय राऊत यांनी देखील या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून लोकायुक्त व मानवाधिकार आयोगाकडे तक्रारी दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या अगोदर किरण काळे यांच्यावर एमआयडीसी येथील I T पार्कचा सुद्धा मुद्दा त्यांनी उपस्थित केल्यानंतर त्यांच्यावर सुद्धा अशाच पद्धतीचा गुन्हा या अगोदर दाखल झालेला होता. तसेच नगर शहरामध्ये सुद्धा या अगोदर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर असे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत हे सगळ्या जनतेला माहीत आहे. यावेळी युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड, उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव, शिक्षक सेनेचे जिल्हा प्रमुख अंबादास शिंदे, दिलदार सिंग बीर, मुन्ना भिंगारदिवे, विशाल गायकवाड, चंद्रकांत उजागरे, जिग्नेश जग्गड, पिनू भोसले, श्याम सोनवणे, नरेश भालेराव, किरण बोरुडे, अक्षय नागापुरे, स्नेहलताई काळे, स्वप्नील पाठक, वर्षाताई जगताप, उषाताई वाखोरे, मनीषाताई काळे, विलास उबाळे आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
काल आमच्या नगर शहराचे शिवसेनेचे शहर प्रमुख मान्य श्री किरण काळे यांच्यावर बलात्कारचा एक गुन्हा दाखल करण्यात आला व रात्रीतूनच त्यांना अटक करण्यात आली, रात्री दीड वाजता.
काही दिवसापूर्वी तुम्हाला माहीत असेल तर किरण काळे यांनी या नगर शहरातले जे रस्ते आहेत, सातशे का सातशे शहात्तर रस्ते आहेत, त्यांचे चारशे कोटीचा घोटाळा बाहेर काढला आणि या घोटाळ्याच्या संदर्भात अनेक पाठपुरावा केला. आमचे शिवसेनेचे नेते संजय राऊत साहेब यांच्यापर्यंत हा घोटाळा पोहोचवला. संजय राऊत साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांपर्यंत हा घोटाळा पोहोचवला. तर याचा कुठंतरी राग मनात धरून आणि याच्या अगोदर त्यानंतरसुद्धा स्वच्छतेच्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी घोटाळा त्या महानगरपालिकेचा काढला. कारण की आपण पाहतो महानगरपालिकेला देशात पाचव्या क्रमांकाचं स्वच्छतेचं अभियानाचं मिळालं आहे, पण ते सुद्धा खोटा घोटाळा त्या नगर शहराला, या देशाला, या महाराष्ट्राला दाखवला. तर हा मनात धरून येथील स्थानिक राजकारणी व पालिकेतील अधिकारींना हातीशी धरून हा जो घाणेरडा प्रकार बाल बलात्कारचा हा त्या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. आपण पाहतोय याच्या अगोदरसुद्धा I T पार्कच्या संदर्भात सुद्धा किरण काळेंनी आवाज उचलला होता आणि तेव्हासुद्धा त्यांच्यावर महिलेच्या माध्यमातून खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्या अगोदर शिवसेनेवर महापौर आमचे भगवान फुलसौंदर हे सांगली येथे पूरग्रस्तांना मदत करत होते, नगर शहरात त्यांच्यावर बलात्कारचा गुन्हा दाखल करण्यात आला. माझ्यावर त्या ठिकाणी विनयभंगाचे गुन्हे दाखल करण्यात आले, माझ्यावर योगीराज गाडेवर, आमच्या हर्षवर्धन कोतकरवर ॲट्र म्हणजे असे वेगवेगळे गुन्हे या नगर शहरातली ही संस्कृती झालेली आहे. म्हणजे पॅटर्न म्हणतात ना नगर शहरातला खोटे गुन्हे दाखल करण्याचा हा पॅटर्न या नगर शहरात चालू केलेला आहे दोन हजार चौदापासून. आणि कायम कोणत्या ना कोणत्या गोष्टीने एखाद्याला बदनाम करणं राजकारणात, जर एखादा चांगलं पाऊल उचलत असेल, कोणा विरोधात बोलत असेल तर त्याच्या विरोधात लगेच त्याला जर हे घोटाळे आज ही गोष्ट खरी झाली, हा गुन्हा दाखल तुम्ही करून आज या नगर शहराला, या महाराष्ट्राला दाखवून दिलंय तुम्ही की हा घोटाळाच होता आणि ह्या घोटाळा तुमचा उघड आला तर तुम्हाला बोलता येत नाहीये म्हणून तुम्ही हे असे भंगारचाळे हे गुन्हे दाखल करतात. उद्या हे म्हणजे शिवसेना म्हणजे हे सत्तेतले सत्तेचा माज आणि सत्तेची ताकद वापरून पोलीस यंत्रणेचा गैरवापर करून अधिकारी हाताशी धरून हे असे प्रकार या नगर शहरात घडतात. ते म्हणजे आम्ही तिकडं काही भोंगळा कारभार करू, महानगरपालिका खाऊन घेऊ, सगळ्या गोष्टी करून घेऊ, आमच्या विरोधात बोलायचं नाही, हे या नगरचं पॅटर्न आहे. आणि जर तुम्ही बोलले तर तुमच्यावर गुन्हे दाखल होतील, उद्या माझ्यावर पण होऊ शकतं, उद्या इकडल्या आमच्या शिवसेनेच्या सर्वसामान्य शिवसेना आहे यांच्यावर पण होणार आहे. पण या गोष्टीला आम्ही घाबरणार नाही आहे. किती तुम्ही करा, आमचे आमचे दैवत बा छत्रपती शिवाजी महाराज, बाळासाहेब ठाकरे आहेत, अनिल भैया राठोड आहेत, आम्हाला त्यांनी कधी एक घा घाबरायचं शिकवलं नाही आहे. तुम्ही या नगर शहरातले जे घोटाळे आहेत, जे घोटाळेबाज लोक आहे, अधिकारी आहेत, जे राजकारणी आहेत, त्यांना आम्ही धडा शिकवणारच आणि आम्ही किरण काळे सोबत आहोत.
त्यांनी कोणताही असं चुकीचं हे केलं नाही आहे. त्यांनी फक्त हा घोटाळा बाहेर काढला म्हणून त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आज आम्ही एस पीला भेटायला आलतो, पण एस पी साहेब इकडं न क- काही कामानिमित्त नसल्यामुळं आम्ही या ठिकाणी D Y S P Bharti साहेबांना भेटलो. त्यांना सांगितलं की निष्पक्ष याची निष्पक्ष याची तुम्ही चौकशी करा आणि त्या घोटाळ्याची पण चौकशी करा, कारण याच्यात खूप मोठे मोठे राजकारणी व त्या ठिकाणी अधिकारी आहेत. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन.